हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. इकडे zee marathi या वाहिनीवरील laxmi Niwas या मालिकेचा एक नवीन झणझणीत प्रोमो नुकताच आपल्यासमोर आला आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जयंत आणि जानवी यांचं नातं कसं आहे. जयंत खूप सायको वागत असतो. जानवीला आता त्याचा मात्र राग यायला लागतो आणि त्याच्यापासून सुटका करायची असते. इकडे जयंत आणि जानवी दोघेही फिरण्यासाठी झाजेवर आलेले आहेत, पण आता इथे खूप भयंकर गोष्टी घडणार आहेत ज्याची प्रेक्षकांनी कधीच कल्पना देखील केली नव्हती. जानवी आपल्याला माहितीच आहे की ती खूप प्रेमळ दाखवली आहे, त्याचबरोबर ती साधी भोळी आहे, कधीच स्वतःसाठी स्टँड घेईल असं वाटत नाही, पण आता ती स्वतःसाठी स्टँड घेते आणि जयंतला ती धडा शिकवणार आहे. इकडे जानवी आणि जयंत दोघेही बोलत उभारलेले असतात. ते झाजेवर असतात आणि मोकळ्या हवेचा, मोकळ्या वातावरणाचा आनंद घेत असतात. त्यावर जानवी जयंतला सांगत असते की किती छान वातावरण आहे आणि या अशा रोमॅन्टिक वातावरणात आपण एक छोटासा रोमॅन्टिक गेम खेळूयात. तो गेम खेळण्यासाठी जयंत देखील तयार होतो. मग जयंतला एका खुर्चीवर बसवलं जातं आणि मग जयंतचे हात बांधायला सुरुवात करते. होय, जानवी जयंतचे हात बांधायला सुरुवात करते आणि ती त्याला हे आठवून देत असते की हे सगळं त्यानं देखील तिच्याबरोबर केलं आहे. ती म्हणते, एखाद्या पिटाऱ्यातून बाहेर आल्यासारखं तुला देखील वाटतंय ना, असं ती स्पष्टपणे सांगत असते आणि त्याला हिंट देत असते. नंतर जयंत विचारतो, जानू तू हे काय करतेस, मला का बांधतेस? त्यावर तो सांगतो, माझ्या आजीला तूच कोमात पाठवलं होतंस, व्यंकी दादाला सुद्धा तूच विहिरीत ढकलून दिलं होतंस, हे मला चांगलंच माहिती आहे. आता तिच्याकडे गन असते, ती गन त्याच्या अंगावर उगारते आणि म्हणते की तुलाच काय, मला इतर लोकांसमोर तू माझा नवरा आहेस हे सांगताना सुद्धा लाज वाटते. त्यावर जयंत तिला विचारत असतो, तुझ्याकडे ही गन कुठून आली, गन खाली ठेव. पण आता जानवी त्याचं काहीही ऐकत नाही आणि त्याच्यावरती गन उगारत असते. त्यावर ती पुढे म्हणते की तू आता इथे मला भेटलायस, पण यापुढे तू मला कुठेही भेटायचं नाहीस, असं म्हणून ती डिरेक्टली समुद्रामध्ये उडी घेते. होय मंडळी, जानवी डायरेक्ट समुद्रात उडी टाकते. त्यावेळेला जयंत जोरात जानू म्हणून ओरडतो. आता हे नक्की त्याला पडलेलं स्वप्न आहे का, की जानवीचा हा काहीतरी प्लॅन आहे ज्यामुळे जयंतसोबत घडलेल्या काही गोष्टी जानवीला माहिती करून घ्यायच्या आहेत? हे सगळं येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे zee marathi या वाहिनीवरील laxmi Niwas ही मालिका तुम्हाला आवर्जून बघायची आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोपर्यंत काळजी घ्या.